नमस्कार, मी Nikita. Nikita रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण गावाकडच्या पद्धतीने पिठलं आणि भाकरी बनवणार आहोत. तर चला बनवायला घेऊ. सर्वप्रथम आपण कढईमध्ये तेल घालू. तेल तापलं की यामध्ये जिरे मोहरी छान तडतडली की बारीक कापलेला लसूण घालू. इथे मी 2 ते 3 लसणाच्या काचोळ्या कट करून घेतल्या होत्या, त्या घालू. आणि त्यानंतर इथे मी 2 कांदे कापून घेतले होते, ते टाकून घेऊ. आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या होत्या, त्या भाजून घेऊ. कांदा आणि हिरव्या मिरच्या लालसर होईपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत. बघा, लालसर झाल्या आहेत. यामध्ये 2 ग्लास पाणी घालू. इथे मी 6 जणाला पुरेल असं पिठलं बनवणार आहे, त्यामुळे मी 2 ग्लास पाणी घातलं आहे. हळद आणि चवीपुरतं मीठ टाकून याला आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. बघा, मस्त अशी उकळी आली आहे. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं बेसन टाकून हाटून घेऊ. एका हाताने आपण हाटून घेऊ आणि एका हाताने आपण बेसन टाकू. बघा, अशा पद्धतीने आपण यामध्ये बेसन टाकून हाटून घ्यायचं आहे. बऱ्याच जणांचं काय होतं, पिठलं तर बनवतात पण त्यामध्ये गुठळ्या होतात. पण तुम्ही या पद्धतीने पिठलं बनवलं ना, अजिबात यामध्ये गुठळ्या होणार नाहीत, एकदम चांगलं होईल. तर बघा, अशा पद्धतीने मी थोडं थोडं बेसन टाकून हाटून घेतलं. बघा, मस्त असं पिठलं हाटलं, अजिबात गुठळ्या वगैरे झाले नाहीत. 2 मिनिट मी इथं पिठलं शिजून घेतलं. त्यानंतर यावर वरतून थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर घालू आणि व्यवस्थित मिक्स करू. पिठलं तर आता तयार आहे. याबरोबर आता ज्वारीची भाकरी बनवूया. तर इथे मी ज्वारीचं पीठ चाळणीने चाळून घेतलं होतं. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि कोलपाटावर वरतून कोरडं पीठ टाकून लाटी बनवून ठेवली होती मी आधीच, त्यामुळे थापून घेऊ, भाकरी थापून घेऊ. दोन्ही हाताने आपल्याला यामध्ये भाकरी थापून घ्यायची आहे. बघा, अशा पद्धतीने मी ज्वारीची भाकरी थापून घेतली आहे. जास्त पातळही नाही आणि जास्ती जाड पण नाही. बघा, अशा पद्धतीने आपल्याला भाकरी थापायची आहे. जर तुम्ही जास्तीची भाकरी पातळ थापली तर भाकरी फुगणार नाही आणि जास्तीची जाड थापली तर भाकरी खायला छान लागणार नाही. बघा, अशा पद्धतीने वरतून पण मी पाणी लावलं आणि भाकरी दोन्ही बाजूनी मस्त अशी भाजून घेतली. बघा, मस्त आपली भाकरी फुगली आहे. आता आपण ताटामध्ये मी ज्वारीची भाकरी, पिठलं, कांदा, लिंबू आणि तिळाची चटणी घेतली आहे आणि लसूण तडका मारला आहे. तेल गरम करून मी 4 ते 5 लसणाच्या काचोळ्यामध्ये टाकल्या होत्या. मला लसूण तडका मारलेलं पिठलं खूप आवडतं, त्यामुळे मी पिठल्यावरतून लसूण तडका मारला आहे. तुम्ही पण या पद्धतीने एकदा पिठलं आणि भाकरी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद.